प्रोडक्ट्समध्ये वेगळं पण सांगायचं झालं तर सगळे प्रोडक्ट जे आहेत ते केमिकल फ्री आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रसायन वापरलेलं नाही आहे. बाजारात जर इथं तुम्ही पाहाल, ब्युटी प्रोडक्टमध्येच पाहाल, बाकीचे जे प्रोडक्ट आहेत त्यात केमिकलचा रस भेटतो, तसं आपल्या याच्यामध्ये केमिकल तुम्हाला आढळून येणार नाही.
या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 न नमो नमः. जी देवी श्रद्धेच्या रूपाने आपल्या सर्वांमध्ये सामावलेली आहे, आपल्या सर्वांसोबत आहे, तसंच काम देखील आपण श्रद्धेने करतो. श्रद्धेने काम करणाऱ्या अशाच एक नवदुर्गा आज आपल्यासोबत आहेत, सौ भारती डोंगरे. भारतीताई, हा व्यवसाय जो आहे म्हणजे आपण छान गोठा बघतोय तुमचा, म्हणजे गा-, गोठ्यापासून तुम्ही खरी तर सुरुवात केली आणि आज त्याला एक चांगलं गृहोद्योगाचं स्वरूप आलंय आणि तो व्यवसाय तुमचा वाढत चाललाय. तर गोठ्यापासून कशी काय सुरुवात झाली या कामाची?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. गोठ्यापासून सुरुवात करायचं म्हणजे सर्वप्रथम हे जे एक वात्सल्य आहे ते डॉक्टर आदेश काशीद यांनी के यांनी केलेलं आहे.
हम्म.
तर त्याच्यासाठी त्यांनी आधी कोल्हापूरला जाऊन ट्रेनिंग घेतलं सर्व काय करायचं कसं. त्याच्यानंतर मग या व्यवसायासाठी लागणाऱ्या गायी ज्या आहेत, एक खिल्लार आणि गीर या दोन जातीच्या गायी आपण घेतल्या.
बरं,
तिथून पुढे मग त्या व्यवसायाची सुरुवात झाली.
किती गाई घेतल्या सुरुवातीला आपण?
सुरुवातीला चार गायी घेतल्या आम्ही.
बरं, आणि आता ते चारच्या किती गाई झाल्यात साधारण?
आता त्या चारच्या इथे गीर गायी आहेत तिथे सहा आहेत आणि दोन खिल्लार आहे आणि बाकी छोटी छोटी तीन वासरं आहेत आता इथून.
बरं, ओके ओके. बरं, आता हे करताना गाईचा गोठा किंवा गाईचं पालन, तर हे असताना आपण शक्यतो बघतो की दुधाचा व्यवसाय असतो, दह्याचा व्यवसाय असतो, पण तुम्ही ते करताच आहात आणि त्या व्यतिरिक्तही त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही ऍड केल्यात.
हो.
तो कसा प्रवास झाला?
तो प्रवास गाईचा जे आहे, सर्वजण गाई फक्त दुधासाठी किंवा तुपासाठी सर्वांना माहीत असते, पण या व्यवसायाचं वेगळं किंवा एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की आम्ही याच्यामध्ये सर्व ज्या प्रोडक्ट्स किंवा ज्या वस्तू बनवतो त्या सगळ्या गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बनवल्या जातात. म्हणजे गाईपासून जे आपल्याला दूध भेटतं ते तर आपण वापरतोच, प्लस गाईचं शेण आणि गोमूत्र सुद्धा वेस्टेज न जाऊन देता त्याच्यापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट बनवतो, जे सर्वांसाठी व्यवस्थित आहे आणि पर्यावरणपूरक आहेत ते सगळे प्रोडक्ट.
हो, कुठले प्रोडक्ट आहेत जरा सांगू शकाल आम्हाला?
त्याच्यामध्ये स्क्रबिंग सोप आहे, फेस पॅक आहे, धूपकांडी आहे, दंतमंजन आहे आणि ॲग्रीसाठीचे पण प्रोडक्ट आम्ही आता सुरू केले, ज्यामध्ये व्हर्मिकिंग, व्हर्मी वॉश, स्लरी आहे, हुकी म्हणून एक प्रोडक्ट आहे जे शेतामध्ये उनी होतात त्याच्यासाठी बनवलेलं आहे.
बरं, आता तुम्ही म-, सांगितलं की फेस काय, काय म्हणालात तुम्ही आता?
Face face pack, scrubbing soap आहे.
Sorry. अच्छा, फेस पॅक असेल, स्क्रबिंग सोप असेल, मग हे अगदी गाईच्या शेणापासून किंवा गोमूत्रापासून बनवलेलं आहे, तर त्याचा स्वीकार करतात ग्राहक?
अ, सुरुवातीला ग्राहकांच्या पचनी पाडण्यास ते खूप जड गेलं, कारण की गाईच शेण गोमूत्र म्हटलं की लोक नाही म्हणायचे.
बरं.
पण अ, त्यानंतर अ, ग्राहकांना त्याची माहिती सांगत गेलो, त्याचं महत्त्व पटत गेलं, लोकांनी वापरायला सुरुवात केली आणि त्याचे रिझल्ट ज्या पद्धतीने आले त्या पद्धतीने आम्हाला आता मागणी प्रचंड वाढलेली आहे.
आणि म्हणजे आता याच्यातनं फायदे काय जाणवले ग्राहकांना, कशामुळे ते परत आलेत ग्राहक तुमच्याकडे?
अ, सर्वप्रथम सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आम्ही बनवतो त्या हा हँडमेड आहे आणि केमिकल फ्री आहे. कुठल्याही प्रकारचं केमिकल आम्ही त्याच्यामध्ये वापरत नाही आणि सर्व आम्ही स्वतः हाताने बनवतो. त्यासाठी फक्त सेप द्यायला एक मशिनरी आहे, बाकी कसली मिक्सिंगला वगैरे काही केमिकल नाही वापरत.
मग याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स वगैरे काही वापरण्यावर?
अ, त्यामुळे ग्राहकांना रिझल्ट त्याचे चांगले आले, कारण की केमिकलचे साईड इफेक्ट्स पण होतात बऱ्याचदा आपण पाहतो. तसे या वस्तूंचे कुणालाही काही साईड इफेक्ट जाणवलेले नाही आहेत. त्याच्यामध्ये कुणाचाही अ, प्राथमिक स्वरूपाचे जर स- त्वचारोग असेल, नाईटा वगैरे जे असेल प्राथमिक स्वरूपाचे, जर आपला स्क्रबिंग सोप तुम्ही वापरला तर त्याच्यावरती सुद्धा त्याचा रिझल्ट खूप छान आहे.
बरं.
पुन्हा स्क्रबिंग सोपनी स्किन सुद्धा डेड स्किन वगैरे निघून जाते.
अच्छा,
फेस फेस पॅक आहे महिलांसाठी, ज्या स्किनसाठी महिला भरपूर काही काही वापरत असतात केमिकलचे प्रोडक्ट वगैरे. फेस पॅकही आमचा खूप छान आहे, त्याने स्किन स्किनला ग्लो छान येतो. विशेष म्हणजे त्यांनी चेहऱ्यावरती जे वांग असतात, ब्युटी ट्रीटमेंट घेताना भरपूर खर्च होतो त्याच्यावरती, पण ह्या फेस पॅकचा आम्ही जो बनवला आहे तो ग्राहकांसाठी किंमतही त्याची व्यवस्थित लावलेली आहे, ग्रामीण भागात आहे म्हणून, आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे.
क्या बात आहे. म्हणजे तुम्ही आरोग्याची काळजी पण ग्राहकांची घेताय, म्हणजे त्वचेचे आजार असतील किंवा आणखी पण गोष्टी याच्यातनं आपणाला त्याच्यातनं तुम्ही बाहेर पाडतायत लोकांना.
बाहेर
बरं, हे करताना आता जे काय तुम्ही बाजारपेठ मिळवलेली आहे, लोकांपर्यंत गेलात, ते कसं पोहोचलो आपण लोकांपर्यंत?
अ, लोकांपर्यंत सुरुवातीला आम्ही इथनं लोकल एरियापासूनच सुरुवात केली. आता फेस पॅकचंच मी तुम्हाला मगाशी सांगितलं की चेहऱ्यावरती वांगाच्या डागांना खूप अ, व्यवस्थित आहे, त्याचा इफेक्ट खूप छान आहे. शेतामध्ये बायका जातात, दिवसभर उन्हात काम वगैरे करतात, तर त्यांना स्किन प्रॉब्लेम जे जे आहेत चेहऱ्याचे ते जास्त असतात, मुरुम म्हणा किंवा वांगाचे डाग. तर आम्ही लोकल भागापासूनच सुरुवात केली, ग्रामीण भागातल्या ज्या शेतकरी महिला आहेत त्यांच्यापासून लोकल भागातलं कस्टमर भेटत गेलं. अ, इथनं एक अ, छान सुरुवात झाली. त्याच्यानंतर अ, नारायणगावचं जे के व्ही के आहे, कृषी विज्ञान केंद्र, अ, त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्याकडे दरवर्षी व्यव-, अ, प्रदर्शन होत असतात शेतकऱ्यांसाठी वगैरे, तर तिथे पण आपले स्टॉल नेहमी असतात.
हो हो.
त्या स्टॉलमध्ये सुद्धा आजूबाजूचे जे पंचक्रोशीतले लोक येतात ते सुद्धा ग्राहक आम्हाला तिथनं भेटत गेले.
स्टॉलवर काय अनुभव होता तुमचा? कारण स्टॉलवर माझ्या मते खूप प्रत्येक वेळेस नवीन ग्राहक तुमच्याकडे आला असेल, नवीन शहरात तुम्ही जात असाल, नवीन ठिकाणी असेल ते प्रदर्शन, मग तिथे ग्राहकांशी कसा संवाद होत होता?
स्टॉलवरती ग्राहकांशी संवाद सुरुवातीचे समजा चार दिवसाचा स्टॉल जर असेल आपला, तर सुरुवातीचा पहिला दिवस जो असतो आमचा तो ग्राहकांना माहिती पटवून देण्यासाठी जास्त जातो, कारण की आपले प्रोडक्ट शेण आणि गोमूत्रापासून बनवलेले आहेत. शक्यतो शहरी भागातला जर ग्राहक असेल तर त्याला सांगायला थोडा वेळ जातो, पण पहिल्या दुसऱ्या दिवशी जर ग्राहकांनी काही खरेदी केलं त्याचा परिणाम असा जाणवला, तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांच्या ऑर्डर्स जास्त असतात, कारण की दोन दिवस त्यांनी त्या वस्तू वापरलेल्या असतात, त्यांना त्याचे रिझल्ट आलेले असतात.
बरं. अ, आता आपली जी उत्पादनं आहेत, तुम्ही सांगतायत की खूप चांगली अ, उत्पादन आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे, लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत, तर पण त्याच्यात वेगळं पण असं काय आपल्या प्रोडक्ट्समध्ये?
प्रोडक्ट्समध्ये वेगळं पण सांगायचं झालं तर सगळे प्रोडक्ट जे आहेत ते केमिकल फ्री आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रसायन वापरलेलं नाही आहे. बाजारात जर इथं तुम्ही पाहाल तर ब्युटी प्रोडक्टमध्येच पाहाल, बाकीचे जे प्रोडक्ट आहेत त्यात केमिकलचा रस भेटतो, तसं आपल्या याच्यामध्ये केमिकल तुम्हाला आढळून येणार नाही, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या वस्तूंचा बेस जो आहे तो गाईचं शेण आणि गोमूत्र आहे, आणि गाई पण आपल्या सगळ्या देशी गाई आहेत, खिल्लार आणि गीर गाई आहे, त्याच्यामुळे ते त्याचं एक वेगळेपण किंवा वैशिष्ट्य असे प्रोडक्ट सांगता येते.
बरं. अच्छा, मग आता हे ग्राहकांच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे तसं शेतकऱ्यांसाठी पण तुम्ही काही उत्पादनं करतात, त्याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
शेतकऱ्यांसाठी पण सगळे उत्पादन केलं जातं. त्याच्यामध्ये आम्ही दशपर्णी अर्क बनवलेला आहे, वर्मी किंग आहे, वर्मी वॉश आहे, गांडूळ खत आहे, त्याच्यामध्ये स्लरी आपण शेतकऱ्यांसाठी केलेला आहे, ज्याचे रिझल्ट खूप छान आहेत आणि लोकांनी आवर्जून त्याचे रिझल्ट आम्हाला प्रतिक्रिया तशा दिलेल्या आहेत की प्रोडक्ट खूप छान आहे म्हणून.
बरं, म्हणजे रिपिटेटिव्ह ग्राहक म्हणजे परत परत येणारा ग्राहक जो आहे त्याची संख्या जास्त आहे.
परत परत येणार आहे जास्त.
बरं, आपली उत्पादनं जी आहेत ती जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवायचे म्हणून मग काही मध्ये तुम्ही डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्स अपॉइंट केलेले?
नाही, डिस्ट्रीब्युटर्स अपॉइंट केलेले नाही आहेत. आमचं जे मार्केटिंग चालतं ते आम्ही कुरिअरने जास्त करून करतो, कारण की लोकांच्या ज्या ऑर्डर्स येतात, रिपीट ऑर्डर्स येतात की किंवा वस्तू पाहिल्यानंतर लोक विचारतात की आम्हाला पुन्हा कुठे भेटेल, तर पुन्हा कुठे असं आम्ही लोकांना हे नाही करत, आम्ही डायरेक्ट त्यांना सांगतो की आम्हाला त्याच्यावरती जो कस्टमर केअर नंबर आहे त्याच्यावरती कॉल करा, ॲड्रेस सांगितला तर खूप
हम्म, हम्म. अच्छा, थेट तुम्हाला ते संपर्क साधतात, म्हणजे मध्ये कोणी मध्यस्थी त्याच्यामध्ये नाही आहे.
मध्यस्थ कोणी नाही आहे त्याच्यामध्ये.
मग याचा फायदा ग्राहकांना तुम्ही काय देतात, म्हणजे थोडंसं दोन पैसे कमी लागणं वगैरे,
हां, मध्यस्थ जर असेल तर मध्यस्थाला जे मार्जिन जातं त्या त्या मार्जिनच्या ऐवजी ती जी फायदा ग्राहकाला देतो आम्ही.
त्याचा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचवतात. वा, खूपच छान. म्हणजे कुठलंही नेटवर्क न बनवता कुरिअरची सेवा ते वापरतात, पोस्टाची सेवा वापरतात आणि ग्राहकांपर्यंत सामान पोहोचवलं जातं. अच्छा, आता हे जे आपलं ग्राहकांचं जाळं आहे ते आपल्याला मोठं करण्यासाठी व्यवसायात पण काहीतरी मोठं काही योजना कराव्या लागतील, तर पुढच्या योजना काय आहेत तुमच्या तशा?
पुढच्या योजना आहेत कारण की ग्राहकांच्या मागणी वाढत चालल्यात, त्याच्यामुळे आम्हाला प्रोडक्शन पण त्यानुसार वाढवावं लागतं.
बरोबर.
तर ह्या ज्या वस्तू आहेत त्यांना ड्राय करण्यासाठी आम्ही सोलार ड्रायर घ्यायचं चालले किंवा ऑटोमायझेशनमध्ये करणार आहोत सर्व, जेणेकरून ग्राहकांची मागणी आम्हाला वेळेवरती पुरवता येईल.
बरं, हा व्यवसाय करताना तुम्हाला कुठली कुठली आव्हानं आली हे सगळं पुढे जाताना?
सर्वात प्रथम लोकांचा अवेअरनेस जो आहे तो वाढवावा लागला आम्हाला वस्तू घे वस्तू घेण्यासाठी किंवा त्या वापरण्यासाठी. दुसरं म्हणजे आमचं फायनान्शियल जे आहे ते सर्व सेट करावं लागलं, कारण की ह्या ज्या वस्तू सुरुवातीला आम्ही जो चालू केलं ते कमी प्रमाणापासून चालू केलं, ते नंतर नंतर वाढत गेलं. पण जेव्हा कमी प्रमाणात होतं त्यावेळेस जे स्टेशनरी किंवा जे पॅकिंगचं मटेरियल असेल ते आम्हाला कमी प्रमाणातच नाही घ्यावं लागलं, तर ते जास्तच प्रमाणात घ्यावं लागलं, तर तो लोड एक पडत गेला.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
रॉ मटेरियलचा असेल त्यात पण पुन्हा सर्व अरेंज अरेंजमेंट करणं वगैरे ही सगळी आव्हानं होती.
अच्छा, अच्छा. अ, हा जो तुमचा आता व्यवसाय आहे ह्याच्यातनं तुम्ही बऱ्याच काही गोष्टी शिकलेल्या आहात, नवीन काही श- अ, गोष्टी ज्या शिकलेल्या आहात ज्या पुढच्या पिढीने करायला पाहिजे, अशा काही संदेश तुम्हाला महिलांना किंवा शेतकरी बांधवांना द्यावासा वाटतोय?
हो, शेतकऱ्यांसाठी किंवा इतर महिला असेल त्यांच्यासाठी जर सांगायचं झालं की आपण जो रोजचा दैनंदिन भाजीपाला जो खातो तो किमान विकत न घेता आपल्या घरापुढे एक छोटीशी परसबाग करावी.
बरं.
घरामध्ये एखादी देशी गाई अवश्य पाळावी, कारण की त्याचे फायदेही तसे भरपूर आहेत. आरोग्यही आपलं चांगलं राहतं, घरातलं वातावरण आनंदित राहतं, घरात भरपूर अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते देशी गाईचा वावर आपल्या अंगणात असल्यामुळे. देशी गाईचं दूधही बलवर्धक आणि बुद्धिवर्धक असतं, त्याच्यामुळे ते सुद्धा तुमच्या मुलांना किंवा घरातील इतर वृद्ध असतील किंवा स्वतः आपल्यालासाठी वापरता येतं. पुन्हा घरात तुम्ही जी परसबाग करताय तिच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल खत वापरू नका. गाई आहे आपल्या अंगणात, तिचं शेण गोमूत्र तुम्ही खत म्हणून नक्की वापरू शकता आणि केमिकल फ्री भाजीपाला आपणही खाऊ, मुलंही खातील, आपल्या पुढच्या पिढी तेवढ्या स्ट्रॉंग होत जाते.
नक्कीच. नक्कीच. आरोग्यासाठी देखील हा खूप चांगला अ, मंत्र आपल्याला त्यांनी दिलेला आहे. तुम्हाला ह्याच्यातनं नक्कीच काही प्रेरणा मिळाली असेल, याच्यातनं काही ऊर्जा मिळाली असेल आणि जर हे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की इतर महिलांसोबत देखील शेअर करा, कारण पुन्हा जर एखाद्या महिलेने जरी हा बघितला आणि त्या जर प्रेरित झाल्या तर ही आणखी एक नवीन सक्सेस स्टोरी याच्यातनं क्रिएट होऊ शकते, नवीन महिला, नवीन तिचं कुटुंब घडू शकतं. भारतीताई, तुमचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. तुमच्या पुढच्या प्रवासासाठी वंदे किसान परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि याचबरोबर तुम्ही या यशोगाथेमधनं नक्कीच काही प्रेरणा घेतलेली असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरी देखील अशीच एक नवदुर्गा असणार आहे. ती आईच्या स्वरूपात असेल, बहिणीच्या असेल, मुलीच्या असेल, या सगळ्यांचा सन्मान करूयात, त्यांच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहूयात आणि त्यांचे स्वप्न नक्कीच पूर्ण करायला मदत करूयात. वंदे किसान.